दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे एकामागोमाग एक खुनांच्या घटनांनी Nashik शहर हादरलं असून दुसरीकडे घोटीमध्ये कोयता गँगची दहशत बघायला मिळत आहे. घोटीतील दीपाली बार अँड रेस्टॉरंट येथे ऋषिकेश पद्मेरे हा तरुण या हॉटेलवर आला असता धनंजय भोसले यांनी त्याला परत आमच्या हॉटेलवर येऊ नको असं सांगितलं. याचा राग मनात धरून ऋषिकेश याने त्याच्या साथीदारांना बोलावत लोखंडी चॉपर, धारदार हत्यारे, दांडुके घेऊन भोसले यांना मारहाण करत गंभीर दुखापत करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच हॉटेलसमोरील वाहनाचं देखील नुकसान केलं. येथील मारहाणीचा सीसीटीव्ही दक्ष न्यूजच्या हाती लागला आहे. या दृश्यांद्वारे आपण बघू शकताय की कशा प्रकारे ऋषिकेश आणि त्याचे साथीदार त्यांना जिवे मारण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकरणी तुषार भोसले यांनी घोटी police स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. तसेच जखमी असलेल्या भोसले यांना Nashik येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. ही घटना बघता Nashik मध्ये गुन्हेगारीला उधाण आल्याचं चित्र दिसून येत आहे. या घटनेतील सर्व आरोपी अद्याप फरार असून police या आरोपींचा शोध घेत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.